चापर्डा झानभूमी येथे साकारत आहे भारतातील पहिले वैद्यकीय ध्यान केंद्र व जागतिक दर्जाच्या ग्रंथालयासह दोनशे कोटी रुपये खर्चून सतरा एकरामध्ये साकारणार बुद्ध विहार. नमस्कार, मी इंद्रायणी सुतार, पीएम न्यूज मध्ये आपले स्वागत. जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी सहसंपादक राम बिडकर यांनी घेतलेली माहिती. चला तर मग उर्वरित माहितीकडे. यवतमाळ जिल्ह्यातील चापर्डा येथे विज्ञाननिष्ठ असलेल्या बौद्ध तत्वज्ञानाची वैद्यकीय उपचार पद्धतीशी सांगड घालणाऱ्या मैत्रेय मेडिकल मेडिटेशन या भारतातील पहिल्या भव्य अशा वैद्यकीय ध्यान केंद्राची यवतमाळ नागपूर महामार्गावर चापर्डा येथे उभारणी होत आहे. सुमारे दोनशे कोटी रुपये खर्च करून उभारण्यात येत असलेल्या या ध्यानभूमीत जगातील सर्व धर्म ग्रंथावर चर्चा व्हावी या हेतूने सर्व धर्मग्रंथासहित जागतिक ग्रंथालयाची उभारणी करण्यात येत असून हे काम अंतिम टप्प्यात आले आहे. त्यामुळे साधकांना या ठिकाणी ज्ञान साधनाचाही अभ्यास करता येणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वात आधुनिक व तर्कसंगत धर्म म्हणून बौद्ध धर्माची निवड केली. धम्माची ही विचारधारा पुढे घेऊन जाण्याचे काम या केंद्राचे प्रमुख डॉक्टर बोधी अशोक हे करीत असून ते एमबीबीएस रेडिओलॉजी तज्ज्ञ आहेत. तणाव, चिंता आणि मानसिक आरोग्याच्या व्यवस्थापनासाठी आज सर्वजण प्रभावी उपाय शोधत आहेत. विपश्यना हा यासाठी प्रभावी पर्याय असल्याचे डॉक्टर बोधी अशोक यांचे म्हणणे आहे. बुद्ध काळात आरोग्य उपचार पद्धती अत्यंत समृद्ध होती. बुद्धाने मानवी मनावर संशोधन करून अडीच वर्षांपूर्वी ध्यानतंत्र दिले. भारतातील निसर्गोपचार आयुर्वेदाचा त्याच काळात विकास झाला. आचार्य जीवक हे बुद्धाच्या समकालीन प्रसिद्ध वैद्यकीय तज्ज्ञ होते. ते तथागत बुद्धांचे अनुयायी होते. त्यांचे वैज्ञानिक ज्ञानावरून त्या काळात हे शास्त्र किती प्रगत होते याची संकल्पना येते. दुःख, आजार असेल तर त्याचे कारणही असेल आणि कारण असेल तर त्याच्यावर उपाय तसेच उपचारही असणार. तेच दुःख दूर करण्यासाठी बुद्धांनी अष्टांग मार्ग सांगितला. त्याचीच सांगड घालत बोधी अशोक यांनी या मेडिकल मेडिटेशन केंद्राची उभारणी केली आहे. सुमारे सतरा एकरावर उभारण्यात येत असलेल्या या विहारात विविध देखणी शिल्प तसेच विविध प्रकारचे बौद्ध वस्तू प्रत्यक्ष पाहायला मिळतात. परिसरातीलच एका डोंगरावर सदतीस फुटांची तथागत बुद्धांची मूर्ती बसवण्याचं नियोजन आहे. यासह परिसरात भिक्खूंसाठी सर्व सुविधांयुक्त विशेष निवासस्थान उभारण्यात आले असून सर्वधर्मीय यात्रेकरूंसाठी पाच मजली धर्मशाळाही बांधण्यात आली आहे. बौद्ध धर्म प्रचारासोबत येथे विविध प्रकारची प्रशिक्षणही देण्याचं नियोजन असून त्यासाठी विशेष कक्षाची उभारणीही करण्यात येत आहे. बुद्ध काळात वैद्यकीय शास्त्र प्रगत होते. दुःखाचे अस्तित्व मान्य करून ते नष्ट करण्याचा मार्ग तत्वज्ञान दाखवते, तोच धम्माचा पाया आहे. तेच काम मैत्रिणी मेडिकल मेडिटेशन केंद्राच्या माध्यमातून जाणभूमी येथे करण्यात येणार आहे. विपश्यना मानसिक आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असून ती तणाव कमी करते. तसेच विपश्यनामुळे विश्रांती आणि आंतरिक शांतीची भावना निर्माण होते. त्यामुळे तणावाचे व्यवस्थापनही करता येते. पर्यायाने आरोग्यात सकारात्मक सुधारणा होते. चापर्डा येथील या ध्यानभूमीत चार ते सहा दिवसांचे विशेष शिबिर घेण्यात येत आहे.
शिबिरासाठी आलेल्या साधकांना झानभूमीतील मेडिकल केंद्रात आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने आरोग्य तपासणी करण्याचे नियोजन आहे. यासाठीची काही तंत्रज्ञानही दाखल झाले आहे. केंद्रात आल्यावर साधकांना रक्तदाब, मधुमेहसह विविध आरोग्यविषयक तपासण्या केल्या जातात. त्यानंतर शिबिर पूर्ण झाल्यावर याच तपासण्या करून आरोग्यामध्ये झालेला बदल, अभ्यासानंतर ध्यान साधनेमध्ये झालेले फायदेही दिसतात, असे पीएम न्यूज प्रतिनिधी सहसंपादक राम बिडकर यांनी विचारले असता डॉक्टर बोधी अशोक यांनी सांगितले. पीएम न्यूज करिता मी इंद्रायणी सुतारसह सहसंपादक राम बिडकर, चापर्डा, यवतमाळ.